नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रगती प्रवीण शेरकर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव असे आहे. मी हे पुस्तक वाचले आहे. या पुस्तकाचे नाव आहे महाराष्ट्र देश महान. या पुस्तकाचे लेखक आहेत पापी घरत. या पुस्तकामध्ये आपल्या महाराष्ट्र या पुस्तकामध्ये आपल्या महाराष्ट्राविषयी खूप सारी माहिती आहे. या आपण जसे आपण जसे आपण जसे ब भारतावर प्रेम करतो तसेच महाराष्ट्रावर देखील करतो आणि ह्यामध्ये ह्यामध्ये महाराष्ट्राविषयी खूप सारी माहिती आहे. ती माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा आपल्या महारा तेव्हा आपल्या महारा तेव्हा आपल्या महाराष्ट्रावर आप आपण आप आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये सुखाने आणि आनंदाने राहत होतो. पण अचानकच एक वादळ आले. ते म्हणजे की इंग्लंड ते म्हणजे की इंग्लंडने आपल्या महाराष्ट्रावर राज्य केले आणि इंग्लंडला असे वाटू प्रथम इंग्रजांनी इतर इतर राज्यावर इतर राज्यावर आक्रमण केले आणि राज्य केले आणि नंतर आणि नंतर इंग्लंड नंतर इंग्रजांनी असा विचार केला की महाराष्ट्र महाराष्ट्र हा महाराष्ट्र ह्या राज्याला ह्या राज्यावर मला राज्य करायला पाहिजे आणि त्यासाठी इंग्रजाने त्याचे इंग्रजाने त्याच्या सैनिकांना महाराष्ट्रामध्ये पाठवले आणि महाराष्ट्रामध्ये पाठवले आणि इंग्रजाने महाराष्ट्रामध्ये पाठवले आणि आणि महाराष्ट्र आणि सांगितले आणि आज्ञा आणि सांगितले की महाराष्ट्रात महाराष्ट्रातील लोकांना महाराष्ट्रातील लोकांना महाराष्ट्रातील लोकांना महाराष्ट्रातील लोकांना गुलाम बनव बनवा आणि त्यांना खूप त्रास द्या. का आणि त्रास दिल्यानंतर ते स्वतःहून ते स्वतःहून माझ्याकडे परत येतील. त्यासाठी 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 इंग्रजाने त्याच्या सैनिकांना पाठव सैनि त्यासाठी त्याच्या त्यासाठी इंग्रजांच्या सैनिकांनी इंग इंग्रजा इंग्रजाने त्याच्या सैनिकांना असे सांगितले आणि इंग्रजा इंग्रजांचे सैनिक महाराष्ट्रावर आक्रमण करू लागले. आणि तेव्हा आणि तेव्हा आपले तेव्हा शिवा तेव्हा शिवाजी महाराज शिवाजी महाराज लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक, महात्मा गांधी असे थोर व्यक्ती होते आणि असे भरपूर गण गण असे भरपूर व्यक्ती होते. आणि त्यांनी असा आणि त्यांना समजले की आपल्या की त्यांना समजले की आपल्या त्यांना समजले की आपल्या आपल्या त्यांना समजले की आपल्या महाराष्ट्रावर आपल्या महाराष्ट्रावर इंग्रजांनी आक्रमण केले. त्यासाठी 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 त्यांनी त्यासाठी शिवाजी महाराज आणि अशा अनेक अनेक थोर व्यक्तींना समजले की आता आता म अशा थोर व्यक्तींना अशा अनेक थोर व्यक्तींना समजले की मला आता की आम्हाला आता त्यांना समजले की माझ्या महारा माझ्या महाराष्ट्रावर इंग्रजांनी माझ्या महा महाराष्ट्रावर इंग्रजांनी राज्य केले, राज्य करायचे पाहत आहे आणि माझ्या महाराष्ट्रावर त्यांनी आक्रमणे केली. त्यासाठी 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 सर्व त्यासाठी सर्व थोर व्यक्तींनी खूप मोलाचे मोलाचे खूप मोलाचे कष्ट केले. त्यांनी खूप खूप कष्ट त्यांनी खूप गोष्टीचा सामना केला, खूप गोष्टीचा सामना केला. इंग्रजांना समजले की शिवाजी इंग्रजांना समजले की शिवाजी महाराज शिवाजी महाराज शिवाजी महाराजांना समजले की इंग्रजांनी महाराष्ट्रावर आक्रमण केले. त्यासाठी त्यासाठी इंग्रजांनी असा विचार केला की अगोदर शिवाजी महाराजांनाच त्रास द्यायचा, शिवाजी महाराजांनाच त्रास द्यायचा. आणि त्यामुळे शिवाजी आणि त्यामुळे शिवाजी शिवाजी आणि त्यामुळे इंग्रजांनी अशी आद अशी आज्ञा अशी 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 ऑर्डर दिली. अशा त्या इंग्रज इंग्रजाने त्याच्या सर्व सैनिकांना अशी ऑर्डर दिली की जा आणि जा आणि शिवाजी महाराजांना पकडून प पकड आणि आणि शिवाजी शिवाजी महाराजांना पकड आणि त्यांना त्यांना पकडून माझ्याकडे आणा. आणि त्यासाठी आणि त्यासाठी शिवाजी महाराजांना आणि त्या आणि इंग्रजांनी शिवाजी महाराजांना खूप त्रास दिला, परंतु ते कशा कोणत्याही गोष्टीसाठी डगमगले नाही. त्यांनी असा निर्देश केला की मी माझ्या स्वरा स्वराज्यासाठी म्हणजेच मी माझ्या महाराष्ट्रासाठी मी माझे प्राण गम गम प्राण प्राण ग गम गम गमवेन आणि प्राण गमवेन. आणि शिवाजी महाराजांनी त्यासाठी खूप कष्ट सह खूप काही सहन केले. आणि शिवाजी महाराजांनी अनेक अनेक शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले अनेक किल्ले अनेक किल्ले बनवले. त्यातील जेव्हा जेव्हा तोरणा किल्ला जेव्हा सिंह जेव्हा सिंहगड सिंहगडावर इंग्रजांनी आक्रमण केले होते तेव्हा शिवाजी महाराज त्यासाठी जात होते. आणि त्याचबरोबर शिवाजी महाराजाचे शिवाजी महाराजाचे सैनिक तानाजी मालुसरे ह्यांनीसुद्धा खूप कष्ट केले. त्यांच्या मुलाचे लग्न होते तरीसुद्धा ते शिवाजी महाराजसोबत गेले, शिवाजी महाराज सो सोबत सिंहगड जिंकण्यासाठी गेले. आणि आणि त्या इंग्रजांनी त्या इंग्रजांनी तानाजी मालुसरेचा ताला तानाजी मालुसरेंचा हात कापला. प आणि तेव्हा तेव्हा शिवाजी महाराजांनी सिंहगड जिंकला होता, पण त्यांचा सिंह गड जिंकला होता, पण त्यांचा सिंह गेला होता. ते म्हणाले की सिंह आला पण ग सिंह गेला, गड आला, गड आला पण सिंह गेला. म्हणजेच की गड जिंक त्यांनी गड जिंकला, पण सिंहासारख्या तानाजी मालुसरांनी त्यांनी गन गमावले. धन्यवाद.